गोवा आणि मध्यप्रदेश बनावटीची बेकायदेशीर दारूची तस्करी करणाऱ्यांना दोघांना राज्य उत्पादन शुल्क विभागानं केली अटक. अडुसष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. पिण्याच्या पाण्याच्या बॉक्समधून गोवा आणि मध्यप्रदेश बनावटीच्या दारूची तस्करी करणाऱ्यांच्यावर राज्य उत्पादन शुल्क मिरज विभागानं कारवाई केली आहे. बिअर, विस्की, दारूचे बॉक्स आणि ट्रक असा एकूण अडुसष्ट लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी जमीर अकबर मकानदार आणि शब्बीर अलाउद्दीन मकानदार अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. मिरज ते पंढरपूर रोडवर सापळा रचून सदर कारवाई करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सांगलीचे अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क प्रदीप पोटे, उपअधीक्षक ऋषिकेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली व मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावरती सापळा लावून कारवाई करण्यात आलेली आहे. गोवा आणि मध्यप्रदेश राजनिर्मित विदेशी मद्य भरलेला सहा चाकी ट्रक पकडण्यात आलाय. विविध ब्रँडचे विदेशी मद्याचे व बियरचे एकूण सहाशे एकावन्न बॉक्स जप्त करण्यात आलेत. तेहतीस लाख रुपये किमतीचा मद्यसाठा आणि आयशर कंपनीचा सहा चाकी ट्रक असा एकूण अडुसष्ट लाख एक्केचाळीस हजार दोनशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी जमीर अकबर मकानदार आणि शब्बीर अलाउद्दीन मकानदार यांना अटक करण्यात आलेली आहे. सदर कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मिरजेचे निरीक्षक दीपक बाळकृष्ण सुपे, जतचे निरीक्षक प्रभात सावंत, अजय लोंढे, लक्ष्मण पोवार, जयसिंग खुटावळे, उदय पुजारी, इरफान शेख, स्वप्नील अटपाडकर, विनायक खांडेकर, पुंडलिक बिरुंगे, कविता स्वप्ने, शाहीन शेख, स्वप्नील कांबळे आदींनी सदरच्या कारवाईत सहभाग घेतला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक दीपक बाळकृष्ण सुपे करत आहेत.
रोल.
आज दिनांक बावीस जानेवारी रोजी आमच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मिरज विभागाला गोपनीय बातमीदारामार्फत खबर मिळाली की मिरज पंढरपूर रोड या ठिकाणी हायवेवरती एक संशयित वाहन, ज्यामध्ये की गोवा राज्यातून आलेली मद्य मोठ्या प्रमाणावर वाहतूक होणार आहे, त्या अनुषंगाने सापळा लावला असता आज कारवाई करून दोन आरोपींना अटक केलेली आहे, ज्याच्यामध्ये टोटल साडे सहाशे एक्कावन्न बॉक्स गोवा राज्यातील दारू तसेच महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेली जी विक्रीला गोवा राज्य निर्मित, मध्य प्रदेश राज्य निर्मित असे एकूण सहाशे एक्कावन्न बॉक्स पकडण्यात आलेले आहेत आणि दोन आरोपींना अटक करण्यात आलेले आहे. एकूण अडुसष्ट लाखाचा मुद्देमाल या कारवाईमध्ये जप्त करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास आमचे मिरजचे निरीक्षक श्री दीपक सुपे हे करीत आहेत.
नाही, ते कुठनं कुठं?
आता त्या गोष्टी उघड होतील आता पुढं. डिटेल प्रेस नोट देतो ह्याच्यासोबत आपण सांगण्यापेक्षा.